रामकृष्ण हरी, नर्मदे हर. Narmda Parikrama Gauri Tai Gangawane या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सर्वांचा एकच प्रश्न आहे, तर त्या प्रश्नाचं उत्तर मी आज देणार आहे. तर प्रश्न असा आहे सर्वांचा, बरेच जणांचे कॉल येतात, बरेच जण विचारतात, बरेच जण माझ्याकडे येतात, तर नेमकी नर्मदा परिक्रमा कधी करायची? तर 2025मध्ये नर्मदा परिक्रमा कधी करायची? नोव्हेंबरमध्ये करायची, दिवाळीच्या अगोदर करायची का दसऱ्यामध्ये करायची? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर 2025मध्ये नर्मदा परिक्रमा ही मुहूर्तानुसार 3 नोव्हेंबर 2025ला सुरू करायची आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये काही भाविक आहेत जे नर्मदा परिक्रमावासी आहेत, ते काय करतात की दसरा आहे की दसऱ्यानंतर परिक्रमा सुरू करतात. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रातलेच फक्त जे असतील नर्मदा परिक्रमावासी भक्त तेच फक्त परिक्रमा करतात. बाकीचे अन्य इतर राज्यातले मध्य प्रदेश, गुजरात किंवा दुसरं आदर कोणत्या स्टेटमधून जे परिक्रमावासी येतात तर ते दसऱ्याला परिक्रमा करत नाही. म्हणजे कसं असतं, काहींचं कसं असतं की दसऱ्याला परिक्रमा का सुरू करतात? आता बरेच जण मला फोनवरती प्रश्न विचारतात, ताई परिक्रमा कधी सुरू करायची, दसऱ्याला सुरू केली तर काय होईल? तर काही काहींचं कसं असतो, कामाचा व्याप असतो, पाठीमागे संसाराचा गाडा असतो, कामाचा व्याप असतो, कोणाला नोकरी असते, कोणाची शेती असते, लवकर पिकं येतात किंवा पिकं लवकर जे असेल उगवायचे असतील किंवा जे काही शेतीची कामं असतील ती करायची असतात. त्याच्यामुळे परिक्रमावासी काय करतात काही काही की दसऱ्यालाच परिक्रमा सुरू करतात. म्हणजे आपली घटस्थापना झाली की त्याच्यानंतर 2-3 दिवसांनी परिक्रमा सुरू करतात. पण खरं जर नियमानुसार जर म्हटलं की 15 दिवसानंतर दिवाळी पण होऊन जाते आणि सगळं व्यवस्थित होतं. तर जी खरी परिक्रमेचा मुहूर्त आहे तो आहे कार्तिकी एकादशी. म्हणजे जी आपली पंढरपूरची, महाराष्ट्रातील जी पंढरपूरची कार्तिकी एकादशी आहे त्याला आपल्या मराठी भाषेत बघा देव उठती एकादशी पण म्हणतात. त्याचं कारण असं आहे, म्हणजे जिथपर्यंत मला माहीत आहे, बाकीच्यांना तर माझ्यापेक्षा काही श्रेष्ठ असतील, तर जे गुरुवर्य असतील, जे श्रेष्ठ असतील त्यांनाही माहीत असेल, तरी पण मला जितपत माहिती आहे मी तितपत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तर जो मुहूर्त आहे तो कार्तिकी एकादशी म्हणजे पंढरपूरची जी कार्तिकी एकादशी असते, आपण बघा काही काही वेळेस काहींना समजत नाही कोणती एकादशी, तर ज्यावेळेस काकडा वगैरे सुरू होतो सकाळचा पहाटेचा दिवाळीनंतर, तर ती कार्तिकी एकादशी म्हणजे देवउठणी एकादशी, त्याच्या दुसऱ्या दिवशी संकल्प घ्यायचा.
तर सगळ्यांचं म्हणणं असं आहे की दुसऱ्या दिवशी संकल्प का घ्यायचा, त्याच्या अगोदर आपल्याला का घेता येत नाही? तर त्याच्या पाठीमागे असं कारण आहे की आषाढी एकादशी झाल्यानंतर 4 महिने देव चातुर्मास सुरू होतो, म्हणजे देव बंधनात असतात, चातुर्मासात असतात. त्यानंतर चातुर्मास संपला की देव बंधनातून मुक्त होतात आणि दुसऱ्या दिवशी मग तो संकल्प घ्यायचा. तर यंदा 2 नोव्हेंबर 2025ला कार्तिकी, पंढरपूरची कार्तिकी एकादशी आहे, त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 3 नोव्हेंबर 2025ला द्वादशीला आपण संकल्प घ्यायचा नर्मदा परिक्रमेचा. मग सगळ्यांचा प्रश्न आहे नर्मदा परिक्रमा करायची आहे, पण नर्मदा परिक्रमा करण्यासाठी मग जायचं कसं, कुठून जायचं? तर जे पुणे, मुंबई, नाशिक किंवा जालना, संभाजीनगर अशा भागातून असतील तर काही काही जण काय करतात की खंडवाला येतात. खंडवाला यायचं, खंडवाला आल्याच्या नंतर काही रेल्वेचं, जर ज्याला रेल्वेने यायचं असेल त्याने रेल्वेने या, ज्यांना ट्रॅव्हल्स न्यायचं असेल त्यांनी ट्रॅव्हल्स न्या. हां, कारण त्यावेळेस कसं दिवाळीचा पिरियड असतो, ज्यांना नर्मदा परिक्रमा करायची आहे त्यांनीच आता 2 दिवस, समजा 3 तारखेला आपल्याला संकल्प घ्यायचा आहे नर्मदा परिक्रमेचा, आपल्याला 3 तारखेला संकल्प घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला नर्मदा परिक्रमा सुरू करायची आहे. तर एक दिवस अगोदर तिथं पोहोचायचं, म्हणजे घरातून तुम्ही निघताना 30 ऑक्टोबर किंवा 31 ऑक्टोबर जे असेल काही, तर त्या तारखेला आपण निघायचं, 1 तारखेला तिथे पोहोचायचं ओंकारेश्वरला. आणि ओंकारेश्वरला पोहोचल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी 2 तारखेला ममलेश्वरांचं, ओंकारेश्वरांचं दर्शन करायचं, ते पण सांगते मी पुढे. पण घरातून निघायची प्रोसेस कशी आहे तर मी ते सांगते. तर नर्मदा परिक्रमा करायची आहे तर तुम्ही 2-3 महिने आता राहिलेले आहेत, जास्तीत जास्त 2 महिने राहिलेले आहेत. तर 2 महिने राहिलेले आहेत तर तुम्ही काय करायचं, आत्ताच तुमचं जे ज्याला रेल्वेने जायचं किंवा घरची गाडी येत असेल किंवा तुम्हाला ट्रॅव्हल्सने जायचं असेल तर परिक्रमाला जाण्यासाठी तुम्ही आत्ताच जे रेल्वेचं आहे ते तिकीट बुक करून ठेवा. त्याचं कारण असं आहे की दिवाळीचा पिरियड असतो, त्याच्यामुळे लोक गावाला जातात आणि गावावरून पण येणारे असतात, तर तिकीट भेटत नाही आणि आपल्याला जास्त उशीर झाला की आपल्याला त्रास होऊन जातो. म्हणजे नोव्हेंबरमध्ये आपण 3 तारखेला जर परिक्रमा उचलली तर जो उन्हाळा असतो, कारण काही भागांमध्ये असं आहे की ज्यावेळेस आपण दक्षिण तट करतो, नंतर उत्तर तट करतो, पण पुन्हा परतीचा प्रवास आपण सुरू करतो दक्षिण तटाचा, त्यावेळेस खूप भयंकर ऊन असतं. आणि कसं असतं, चालून चालून आपल्याला खूप म्हणजे आपण एकदम लूज पडून जातो चालून चालून, कारण की खूप मोठा टप्पा आहे, 3600 किलोमीटरची नर्मदा परिक्रमा आहे.
तर आपल्या ज्या अंगावरचं वजन असतं, आपली बॅग असते, जे काही आपल्या अंगावर सामान असतं बॅगेचं, ते पण नकोसं वाटतं चालताना, किंवा स्वतःचा जो जीव असतो असं वाटतं की नको बाबा चालायला, मोकळं चालायला पण त्रास होतो जेव्हा परतीचा प्रवास असतो तेव्हा. आणि कसं ऊनही असतं, तर ऊन असल्यामुळे कसं होतं की चालू वाटत नाही. ज्या ठिकाणी आपल्याला 30 किलोमीटर चालायचे त्या ठिकाणी आपण फक्त आणि फक्त 10 किलोमीटर चालतो. सकाळी उठावं लागतं, घाईघाईने निघावं लागतं. त्याच्यामुळे परिक्रमेला जास्त लवकरही जाऊ नये आणि जास्त उशिरा जाऊ नये. वेळेत परिक्रमा सुरू केली की बरं होतं. आणि त्यावेळेस कसं आहे की लग्नाचा पिरियड असतो, कोणाकोणाला कसं नर्मदा पण परिक्रमा करायची आहे, मग घरी लग्न आहेत, पाहुण्यांमध्ये लग्न आहेत, नाही गेलं तर त्यांना राग येईल. मग त्यांना अगोदरच सांगून ठेवा की आम्ही नर्मदा परिक्रमेला जाणार आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्रास नको पुढे. मग काय काय करतात, आता बरेच जणांचे फोन येतात, ताई आम्ही ट्रिपला जाणार आहोत किंवा आमच्या घरात लग्न आहे, तर आम्ही थोड्या दिवसांनी परिक्रमा सुरू केली तर चालेल का? चालेल, पण मग त्यावेळेस कसं होतं की परिक्रमावासी पुढे निघून गेलेले असतात. मग आपण काय करतो, अरे ते तर आपल्या पुढे गेलेले आहेत, मग आपण 30ने 40ने चालायला सुरुवात करतो सुरुवातीलाच, मग आपल्याला त्रास होतो आणि त्रासामुळे काय काय परिक्रमावासी काय मागे सुद्धा येतात. त्याच्यामुळे घाई न होता वेळेत परिक्रमा करावी. तर निघायचं कसं, समजा पुण्यातून असतील कोणी तर खंडवाचं तुम्ही रेल्वेचं तिकीट आहे ते बुक करून ठेवायचं, खंडवाला उतरायचं. सकाळी 5ची रेल्वे असते पुण्यातून, किंवा नाशिक वगैरे, नाशिक, जालना, अहमदनगर, संभाजीनगर किंवा अहिल्यानगर या ठिकाणाहून कोणी परिक्रमावासी असतील, जे नवीन असतील त्यांनी काय करायचं, इंदोरला गेले तरी चालतील किंवा खंडवा आहे, खंडवाला गेले तरी चालतील. खंडवाला उतरले की रेल्वेची पटरी क्रॉस करायची. एक पिंपळाचं झाड आहे, पिंपळाच्या झाडाखाली एक सकाळ सकाळी तुम्हाला ट्रॅव्हल्स उभी दिसेल, 5:30 5-6च्या दरम्यान आहे. ते ओंकारेश्वर म्हणतात, ओंकारेश्वरला जायचं, अगदी 70 ते 80 किलोमीटरपर्यंत ओंकारेश्वर आहे. सकाळी 6ला बसले की 9 वाजता तुम्हाला तिथे नेऊन सोडतात, 9 9:30 वाजतात. तिथून ट्रॅव्हल्सने जायचं, ओंकारेश्वरला उतरायचं. 1 किलोमीटर आधी बस स्टँड आहे, त्या बस स्टँडवरती ते जे ट्रॅव्हल्सवाले असतात ते सोडतात. त्याच्यानंतर मग आपण 1 किलोमीटर नंतर रिक्षात बसून जायचं. मग संत गजानन महाराजांचा आश्रम आहे, त्या ठिकाणी परिक्रमावासियांसाठी मोफत सेवा दिली जाते 2 ते 3 दिवसांची. मग तिथे गेल्याच्या नंतर आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड सगळं सोबत न्यायचं, तिथं रजिस्टरला आपली नोंदणी करायची. त्यानंतर मग आपण त्या ठिकाणी थांबायचं. मग ममलेश्वर, ओंकारेश्वर यांचं दर्शन करायचं आणि दुसऱ्या दिवशी संकल्प करायचा. तर असा आहे मुहूर्त. बरेच जण मला कॉल करून विचारतात, काही जण प्रत्यक्षात विचारतात. आता जे नवीन परिक्रमा करणार आहेत तर त्यांना खरा मुहूर्त माहीत नसतो. कोणी चुकीचं सांगतं की तुम्ही दसरा झाल्याच्या नंतर जा, पण खरा मुहूर्त असा आहे तर 15 दिवसाचाच फरक आहे, तर एकादशी झाल्याच्या नंतरच परिक्रमा सुरू करावी. हां, जे दसऱ्याला जातात त्यांचं असं म्हणणं असतं, घरी मुलं बाळं असतात, संसार आहे, पाठीमागे व्याप असतो, नोकरी असते, शेती असते, त्याच्यामुळे जमत नाही. आणि त्यांच्या डोक्यात एक पण असतं की जास्त तिकडनं म्हणजे परतीचा जो प्रवास आहे तर येताना ऊन लागत नाही. आणि सगळेजण मला हा प्रश्न विचारतात की नर्मदा परिक्रमेमध्ये रोज किती किलोमीटर चालावं लागतं आणि नर्मदा परिक्रमा करताना काय काय साहित्य सोबत घ्यावे लागतात, नर्मदा परिक्रमामध्ये नियम काय आहेत, नर्मदा परिक्रमेच्या अटी काय आहेत, नर्मदा परिक्रमा कुठून सुरुवात करावी, नर्मदा परिक्रमात काय काय सोबत घेऊन जायचं, काय काय सोबत घ्यायचं नाही, नर्मदा परिक्रमात व्यवस्थित आपली भोजनाची व्यवस्था होते का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी आता पुढच्या येणाऱ्या व्लॉगमध्ये टाकत जाणार आहे. आणि आता पुनश्च एकदा सांगते की नर्मदा परिक्रमा ही 2 नोव्हेंबर 2025ला एकादशी आहे, त्याच्या दुसऱ्या दिवशी द्वादशीला म्हणजे 3 नोव्हेंबर 2025ला सर्वांनी सुरू करावी. हा चांगला अतिशय उत्तम म्हणजे मुहूर्त आहे. हा, ज्यांच्या घरी तुळशीचे लग्न झाल्याच्या नंतर लग्न असतात, विवाह असतात, तर त्यांनीही परिक्रमाला आलेलं चालतं. मग काही काही परिक्रमा असे वासी असे करतात की आम्ही आता 2-3 नोव्हेंबरला ताई परिक्रमा उचलू शकलो नाही, मग आम्ही 10-15 नोव्हेंबरला येऊ का, चालेल का? या, काहीही हरकत नाही. फक्त तुम्ही असं तुम्हाला ह्या डोक्यात धरू नका की 2-3 नोव्हेंबरला ज्यांनी संकल्प उचललाय मग ते आपल्यापेक्षा 100-150 किलोमीटर पुढे गेलेले असतील, तर असं काहीही नाही. तुम्ही पण दमादमाने परिक्रमा करा. खरा आनंद व्यवस्थित परिक्रमा करण्याने, किंवा डोक्यात हे ठेवूच नका टार्गेट की 40च चालायचं, 30 चालायचं, असं करायचं नाही. सुरुवातीला एकदम स्लो चालायचं. तर मी ते नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगणार आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगणार आहे की नर्मदा परिक्रमेमध्ये किती चाललं पाहिजे आणि किती नाही चाललं पाहिजे. तर या सगळ्या प्रश्नांची मी तुम्हाला उत्तरं देणार आहे. तर ज्यांना नर्मदा परिक्रमा करायची आहेत, जे अजून नर्मदा परिक्रमाविषयी ज्यांना माहीत ना, नर्मदा परिक्रमा कधी करायची हे माहीत नाही, तर त्यांच्यासाठी मी तारीख सुचवलेली आहे की 3 नोव्हेंबर 2025ला तुम्ही नर्मदा परिक्रमेचा संकल्प घ्या. तर पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की नर्मदा परिक्रमेमध्ये काय काय साहित्य घ्यायचं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, नर्मदे हर.